नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनच्या दरात अचानक वाढ झालेली आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ती वाढ कशामुळे झालेली आहे आणि सोयाबीनला प्रति क्विंटल किती भाव हमी भाव ठरलेला आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत अशीच नवनवीन माहिती येत राहील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, दिनांक आहे सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोयाबीनच्या दरात अचानक आठवडाभरात वाढ झाल्याने शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालेला आहे. तर गेल्या काही महिन्यापासून चार हजार दोनशे रुपयाच्या आत सोयाबीनचे बाजारभाव होते. तर आता या आठवड्याभरात कमीत कमी तीन हजार रुपयापर्यंत सोयाबीनच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. आता सोयाबीनचा भाव हा चार हजार पाचशे रुपयाच्या वरती पोहोचलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अजून सोयाबीनचे भाव कितपर्यंत जातील याचीही माहिती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो नवीन शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, यंदाच्या हंगामातील सोयाबीन बाजारात दाखल होण्यासाठी अद्याप अजून पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी आहे. अशातच बाजार समितीत जुन्या सोयाबीनची आवक घटल्यामुळे बाजार समित्या सोयाबीनची आवक घटल्यात असल्याने दरात वाढ होत आहे. तरी हंगामापेक्षा कमीच दर मिळाले असल्याने शेतकरी चिंतेत आहेत. शासनाने दोन हजार तेवीस व चोवीस या वर्षासाठी चार हजार सहाशे रुपये हमीभाव निश्चित करण्यात आला होता. मात्र सध्याच्या स्थितीत शेतकऱ्यांना हमीभाव देखील मिळत नाही. शासनाने दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये इतका हमीभाव निश्चित केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी सोयाबीनला दोन हजार चोवीसमध्ये शासनाने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटलला हमीभाव जाहीर केलेला आहे. आणि सोयाबीनचे बाजारभाव हे दोनशे आणि तीनशे रुपये वाढण्याचं कारण म्हणजे गोड तेल. गोड तेलाचा वाढत दर झाल्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव वाढले आहेत. तर काही दिवसामध्ये असे आढळून येतात की याचा परिणाम बाजारात होत असल्याने मागील तुलनेत सोयाबीनचा पुरवठा कमी असल्याने सोयाबीनच्या दरात आता वाढ होत असल्याने व्यापाऱ्याकडून सांगितले जात आहेत. पुढेही सोयाबीनच्या दरात सुरक्ष सुधारणा होण्याची शक्यता आहे असे व्यापाऱ्यांनी वर्तवलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अजून काही येत्या काळात सोयाबीन ही पाच हजाराचा टप्पा पार करू शकते असं काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला कितीपर्यंत परवडतोय याचंही कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि काही शेतकऱ्यांनी अजून जे काही सोयाबीन विकलं नाही दोन हजार तेवीसचा त्याचं त्यांनीही कमेंटमध्ये कळवा की त्यांचं सोयाबीन विकण्याचं कारण काय आणि सोयाबीन ठेवण्याचं कारण बी काय. तर शेतकरी मित्रांनो, अजून जाणून घेऊया पुढं आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजचे सोयाबीनचे बाजारभाव पण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जी काही सोयाबीनच्या बाजारभावामध्ये दोनशे ते तीनशे रुपयाची बाजारभाव वाढ झालेली, तर त्याची आपण आज सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे सोयाबीनचे बाजारभाव पण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, लासलगाव विंचूरमध्ये सोयाबीनचा कमीत कमी दर हा तीन हजार रुपये असून जास्तीत जास्त दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल असा आहे. राहतामध्ये चार हजार दोनशे पन्नास रुपये सोयाबीनचा सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा सर्वात जास्तीचा दर आहे. तसेच अमरावतीमध्ये चार हजार पाचशे रुपये पाचशे रुपये क्विंटल हा सर्वात कमीचा दर असून चार हजार सहाशे एक रुपये सर्वाधिकचा दर आहे.
तसेच नागपूरमध्ये चार हजार शंभर रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार दोनशे रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळाला. लासलगाव निफाडमध्ये चार हजार चारशे एकावन्न रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार चार सहाशे बारा रुपये सर्वाधिकचा दर सोयाबीनला मिळालेला आहे. यवतमाळमध्ये चार हजार दोनशे पंचावन्न रुपये हा सर्वात कमीचा बाजारभाव असून चार हजार पाचशे चाळीस रुपये सर्वाधिकचा बाजारभाव सोयाबीनला मिळाला. तसेच भोकरदनमध्ये चार हजार चारशे रुपये सर्वात कमीचा दर मिळाला असून चार हजार सहाशे रुपये हा सर्वाधिकचा दर मिळाला. सावनेरमध्ये तीन हजार पाचशे रुपये सर्वात कमीचा दर असून चार हजार तीनशे शहात्तर रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला दर मिळाला. नेरमध्ये चार हजार तीनशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून चार हजार सहाशे पासष्ट रुपये सर्वाधिकचा सोयाबीनला बाजारभाव मिळाला. तसेच काटोलमध्ये चार हजार एकशे ऐंशी रुपये सर्वात कमीचा भाव मिळालेला असून चार हजार एकशे ऐंशी रुपये हा सर्वाधिकचा सुद्धा भाव तितकाच मिळाला. आर्नीमध्ये तीन हजार आठशे रुपये सर्वात कमीचा बाजारभाव मिळालेला असून चार हजार पाचशे रुपये सर्वाधिकचा भाव मिळाला. तर शेतकरी मित्रांनो, हे होते सतरा नऊ दोन हजार चोवीसचे सोयाबीन बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, रोजच्या रोज सोयाबीनच्या आणि शेतीविषयी संपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असेच शेतीविषयी संपूर्ण माहिती येत राहील. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तो सर्व शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय हिंद.